वटपौर्णिमेला महि मंदिरात महिलांची गर्दी आणि आपल्या महाराष्ट्राची संस्कृती. Jayshree आणि घेभरारी या चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तर वटसावित्रीचा ब्लॉग थोडा मी उशिराच टाकला आहे, कारण की कामच तसं तातडीचं घरामध्ये होतं, तर त्यासाठी मी सर्वांची अगोदर माफी मागत आहे. तर चला मग मी तुम्हाला एक छोटासा किस्सा सांगणार आहे जो माझ्या बाबतीत झालेला आहे आणि तो आहे वटसावित्रीचा. तर माझं नवीनच लग्न झालं होतं आणि चला मग म्हटलं आपल्या आज आता पहिली वटसावित्री आहे, तर निदान कसं आमच्यामध्ये वटसावित्रीची पूजा केली जात नाही, तर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. तरीही मी म्हटले चला पहिली वटसावित्री आहे तर आपल्याला पाया पडायला जायला काही हरकत नाही आहे. तर मी असं विचार करून मी मंदिरात गेले आणि एक कुवारी सुहासनी म्हटलं तरी चालेल, कुवारी होती ती, मुलगी होती आणि ती पूर्ण सामान मंदिरात घेऊन आली होती वडाची पूजा करण्यासाठी. तर ते सामान तिने मला माझ्या हातात दिलं आणि ती माझ्या ओळखीची नव्हती. मला अचानक प्रश्न पडला की हिने एवढं सामान माझ्या हातात का दिलं. ती मला म्हटली की ताई तुम्ही पूजा करा अशी बोलली मला आणि माझ्या हातात सामान दिलं. आणि मी म्हणलं तू का नाही करत, तर मग तिच्याकडं बघितलं तर म्हणलं अरे हिचं तर लग्न झालेलं नाही आहे. तर म्हणलं चल जाऊ दे, मला दिलं आहे आयतं सामान तर पूजा करायला काय हरकत आहे. आणि जेव्हा मी पूजा करायला पूजा करायला लागली तर मागं वळून तिला पाहिलं, ती मागे उभी होती, पण मागं बघितलं तर ती मागं नव्हती. तर मी म्हणलं चला वटसावित्री देवीच्या पण मनामध्ये हेच आहे की मी पूजा करावी. तर मी पूजा केली आणि अशा पद्धतीने मला वटसावित्रीची देवी मला पावली. आणि इकडे बघा ह्या मंदिरामध्ये ना असे भरपूर देव आहेत आमच्या मंदिरात. नागराजा आहेत, मन हे हनुमाना हनुमानाचं मंदिर आहे, शंकराचं मंदिर आहे, देवींचं मंदिर आहे आणि पांडुरंग रुक्मिणीचं पण मंदिर आहे. भरपूर मंदिरं आहेत, पण मी जास्त मंदिरं दाखवलेले नाही, मोजकेच मंदिरं दाखवलेले आहेत. तर हे आहे शीतला देवीचं मंदिर. जसं आमच्यामध्ये संस्क्रा संस हे संक्रांतमध्ये वाण दिलं जातं ना, त्याच पद्धतीने वटसावित्रीला पण असे वाण म्हणून आम आंबे, फणस, जांभळं, करवंद असे दिले जातात. तर मला मसाला पण करायचा होता, त्याचमुळं मला उशीर झाला. तुम्हाला तर माहिती मी प्राणी सेवा पण करते. तर माझ्याकडं कसे आठ दहा मांजरं आहेत, त्यांचं पण जरा मला बघावं लागतं, त्यांना खायला प्यायला द्यावं लागतं. आणि माझी अशी प्राणी सेवा पण घरामध्ये असते, शिलाई काम असते, तर त्याच्यामुळं थोडा मला ब्लॉग टाकायला उशीर होतोच. तर चला हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.